परंतु हरिजन या शब्दाची परमिशन तुम्हाला कुणी दिली त्या टाकण्याचा त्याचा आम्हाला द्वेष आहे आणि त्याचा आम्हाला राग आहे त्या ते गोष्टीचा आणि त्याला विरोध आहे आमच्या त्या शब्दाचा कारण हरिजन शब्द हा कुठल्या संविधानामध्ये बसतो हे आम्हाला पहिले सांगा नाही तर तुमच्या पीडब्ल्यूडी अधिकारी सगळे सस्पेंड करून आम्ही आज आम्ही आज पोलिटिशनला तक्रार देतो त्या संदर्भामध्ये काय हरिजन या शब्दाचा उल्लेख केलाय आणि त्याचं उद्घाटन केलेलं आहे त्याची प्रसिद्धी केलेली आहे म्हणजे तुम्ही दलित वस्ती लोकांना काय हरिजन समजता का हरिजन या शब्दाचा अर्थ माहिती का नाही हो आम्ही असं इंटेंशनली तर कोणाला इंटेंशनली मग शब्द टाकण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला त्याच्यामध्ये हरिजन हा शब्द म्हणजे तुम्ही हरिजन म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ माहिती आहे का हरिजन म्हणजे हरिजन म्हणजे तुच्छ आहे का ना मुळात आमच्याकडे पीडब्ल्यूडी कडे मेजर डिस्ट्रिक्ट रोड आणि स्टेट हायवे असे रोड मेंटेनन्सला आहे आम्हाला आम्हाला सांगण्यामध्ये येत आहे का पीडब्ल्यूडीच्या लोकांनी आम्हाला वर्क ऑर्डर हरिजन या नावाने दिलेली आहे आता बोल तुम्हाला मी ते सांगतो की मुळात आमचं काम हे आमचे जे रस्ते आहेत ना मेजर डिस्ट्रिक्ट रोड म्हणजे प्रजिमा आणि मार्ग सर्व माहिती आहे पण तुम्ही तुमच्या ऑफिस वर्क ऑर्डर गेले असं आम्हाला नाही पण मग हे जे रस्ते आहेत ना तुम्ही जे म्हणताय ना हे जिल्हा परिषदेचे मूळ मालकीचे रस्ते आहेत आता एखाद्या जिल्हा परिषदच्या मूळ रस्त्यावर आहे त्या रस्त्यावर आपण सुधारण्याचे काम आता सध्या या काही तुम्हाला त्या, दोन वेळेला कामं केलेली दुसऱ्या वेळेला तिथं फक्त काय लिहिलेलं बौद्ध काम करणं आणि तुम्ही हरिजन वस्तीचं हरिजन वस्तीकडे जाण्याचं काम करणं आम्हाला काही हेच नाही तुम्ही जर असं बोलत असाल ना तुमच्याकडे चुकी आले ना आम्ही तक्रार देतो पोल स्टेशनला त्याच्यामध्ये सापडेल तो तो अधिकारी सस्पेंड होऊन जाईल चालेल आम्ही प्रमाणे बोलतोय आम्ही चुत आहे सगळे आम्हाला आम्हाला फक्त याच पाहिजे तुम्ही त्याचा ऑर त्या नावाने दिलेली आहे का नाही तुम्ही नसल दिली हा एवढा मोठा शब्द तुम्ही त्यामध्ये टाकलेला आहे त्याची प्रसिद्धी झालेली आहे वेनगाव हे किती मोठं गाव आहे बौद्ध वस्ती किती मोठी आहे आणि तुम्ही त्या वस्तीला डायरेक्ट हरिजन या शब्दांनी उल्लेख करता म्हणजे तुम्ही कुठल्या जे विचाराचे आहेत तुम्हाला माहिती आहे का हायकोर्टने ने काय सांगितले हरिजन या शब्दाला डायरेक्ट जेल होते अरे नाही पण आम्ही नाव तर आम्ही ठरवलीच नाही ना नावं तर नाही ठरवली नावं मुळात आमची रस्त्यांची नावं कशी आहेत माहिती का गावाची नावं म्हणून आमचे रस्ते होतात जसं आता उकरूड तांदळी कडाव दहीवली तांबस हे आमची नाव आहेत मी तुमच्या पीडब्ल्यूडीच्या ऑफिसला एक कन्सर्न अधिकारी बोलणं करून द्या आणि ते मला निष्पन्न करून द्या का चुकी झाली का नाही मला बघायचे नसेल तर नसेल तुम्हाला द्यायची तर नकार देऊ आम्ही डायरेक्टली तक्रार देऊन टाकतो ते आपण बघू नाही नाही तुम्ही समजून घ्या विषय समजूनच घेतोय म्हणून आम्ही शांत आहे आम्ही जर आमच्या ह्याच्यावर उतरलो ना तर सगळं ऑफिस उडू आम्ही आता कारण का आम्ही त्याच यावर आहेत तुम्हाला मी सांगितलं ना डेव्हलपमेंट किंवा नावाने डेव्हलपमेंट करता का तुम्ही अशी म्हणजे आमचा चांगला उल्लेख करतो नाव नाव नाही चौधरी साहेब हे तुम्हाला प्रकरण खूप मागत पडणार आहे तुम्ही आम्ही समजून घेतो तुमचा एखादा कन्सर्ट अधिकारी मला इथं बोलवा आणि मला ते आता क्लिअर करून दाखवा नसेल तर दोन मिनिटात मी इथं जातो आणि पोल्टेशन तक्रार देऊन टाकतो नाही नाही आपण पाहिजे का तुम्हाला मला मला पेपर दाखवता एवढं सांगा नाही मी तुम्हाला जे आहे आमच्याकडले ते सगळं तुम्हाला दाखवून देतो हा ठीक आहे